नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आजची अपडेट जी आहे ती जिल्हांतर्गत बदली संदर्भातली आहे. दिनांक 21 जून 2023 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय आला आणि त्यानुसार आंतरजिल्हा बदली जे नवीन लागणारे पवित्र पोर्टलमधून नियुक्त होणारे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी बंद झाली. परंतु पवित्र पोर्टलची भरती करण्यापूर्वी जिल्हांतर्गत बदलीचे संकेत देण्यात आले होते. त्याच अनुषंगाने जिल्हा परिषद चंद्रपूर यांनी 4 मार्च 2024ला एक पत्र काढलेलं आहे. आजचंच पत्र आहे. विषय आहे विषय शिक्षक प्राथमिक शिक्षकांची विनंती बदलीकरिता दिनांक 4 मार्च 24ला सायंकाळी 9 वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेलवर eoprechandrapur24@gmail.com अर्ज सादर करण्यास सूचना देण्याबाबत. याच्यासाठी जो संदर्भ आहे तो आहे 21 जून 2023चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. काय आहे पूर्ण सविस्तर बघूया. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की संदर्भीय शासन निर्णय अन्वये जिल्हांतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे पवित्र पोर्टलद्वारे जे नवीन शिक्षक भरती होणार आहे त्यांना पदस्थापना देण्यापूर्वी ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागेवर जुने शिक्षकांना जे बदली इच्छुक आहे त्यांना समुपदेशनाने नियुक्ती देण्यात येणार आहे. समुपदेशनापूर्वी संभाव्य भरण्यात येणारी नवीन पदे विचारात घ्यावी व शाळा स्तरावर समान शिक्षक राहतील याची दक्षता घ्यावी असे नमूद आहे. हा शासन निर्णयाचा भाग आहे. त्यानंतर पुढे बघा, जिल्हा परिषद चंद्रपूर अंतर्गत कार्यरत प्राथमिक शिक्षक, विषय शिक्षक यांना अवघड क्षेत्रामधून सोप्या क्षेत्रामध्ये, सोप्या क्षेत्रामधून अवघड क्षेत्रामध्ये पती पत्नी एकत्रीकरण अंतर्गत बदली घेण्यास इच्छुक शिक्षकांनी दिनांक 4 मार्च 2024ला सायंकाळी 9 वाजेपर्यंत या कार्यालयाचे ईमेलवर eoprechandrapur24@gmail.com पाठवण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचना द्याव्यात. तसेच जे शिक्षक ज्या तालुक्यात कार्यरत आहेत त्यांना त्याच तालुक्यात बदली घेता येणार नाही याची नोंद घ्यावी. आणि सोबत सह तालुका न्याय रिक्त पदांची यादीसुद्धा दिलेली आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी माननीय जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्या स्वाक्षरीने हे पत्र आहे. प्रतिलिपीसुद्धा दिलेली खाली. मित्रांनो, जे 9 वाजेपर्यंत जे बांधव ईमेल करणार आहेत त्याच अर्जांचा विचार केला जाईल. त्यानंतर येणाऱ्या अर्जाची नोंद घेतली जाणार नाही. तसेच यापूर्वी ज्या विषय शिक्षक प्राथमिक शिक्षकांनी अर्ज या कार्यालयात सादर केले आहेत त्यांना पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता राहणार नाही. ही जरी चंद्रपूर झेडपीची जरी ह्या असले सूचना असल्या तरी 21 जून 2023च्या शासन निर्णयानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही प्रक्रिया नक्कीच होणार आहे. भविष्यात होईल त्या समुपदेशनाने जे बदली इच्छुक शिक्षक आहेत त्यांना विकल्प देऊन बदलीसाठी अर्ज करता येणार आहे. म्हणजे पवित्र पोर्टलची पदस्थापना नवीन शिक्षकांना पदस्थापना मिळण्यापूर्वी जे जुने शिक्षक बांधव आहेत त्यांना बदलीची एक संधी देण्यात येणार आहे. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यासाठी नक्कीच विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.